दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
रसायनीत महाविकास आघाडीकडून बदलापूर घटनेचा तीव्र निषेध. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महानिरीक्षकपदी पहिल्या महिला अधिकारी म्हणून रश्मी शुक्ला ह्या विराजमान असतानाही आज राज्यात महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराच्या घटना वाढत असून राज्यात अत्याचाराचे तांडव होत आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य आज संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्र पोलीस हे सज्जनांचे रक्षण करण्यास आणि दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास कटिबद्ध आहेत असा आहे. असे असताना बदलापूर, उरण, कोल्हापूर येथील घटनांनी महाराष्ट्र राज्य हादरून गेलेले असून महाराष्ट्रात महिला असुरक्षित झालेल्या आहेत. महाराष्ट्र पोलीस हे महाराष्ट्र राज्याची कायदा व सुव्यवस्था राखणारी संस्था असून महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचारामुळे पोलीस विभाग अपयशी ठरत असल्यामुळे राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी समाजबांधव आंदोलन करत तीव्र निषेध करत असून बदलापूर घटनेचा रसायनीत महाविकास आघाडीकडून कडकडून निषेध नोंदवत आरोपीस भर चौकात फाशीची शिक्षा द्या असा संताप व्यक्त करत रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अपयशी सरकारचा महिला व नागरिकांनी निषेध व्यक्त करत माध्यमांसमोर प्रतिक्रिया देत तीव्र संताप व्यक्त करत अपयशी सरकारचा निषेध नोंदवला. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रायगड ब्युरो.
सामाजिक संघटना आणि मोहपाडा येथील सर्व नागरिक धिक्कार करतो आणि हे धिक्कार करत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो, काल घटना झाली, महिन्याभरात 3 झाल्या, आज दिवसाआड पेण दादर येथे पुन्हा एक घटना झाली. त्या घटनेत देखील त्या मुलींना चॉकलेटचं आमिष देण्यात आलं. पेण दादर चॉकलेटचं आमिष देऊन त्यांना नेण्याचा प्रयत्न केला, त्यांनी बरेच चोपले, परंतु ही घटना गेल्या काही वर्षात बघितली, नंतर महिन्याभरात आता बघितल्या आणि आता दिवसावर येऊन ठेपली, उद्या तासावर येऊन, परवा मिनिटावर येऊन ठेपायची वाट बघायची का? तर ज्या पद्धतीने या सर्व मंडळींची आता भाषणं झाली याच्यात एकच दिसतंय, सरकार तर अपयशी ठरलंच, परंतु यंत्रणा कशामुळे अपयशी ठरल्या? आत्ताच माझे सहकारी मित्रांनी सांगितलं की त्यांना येणाऱ्या प्रेशरमुळे ठरल्या, परंतु पोलीस बांधव आणि सरकारी यंत्रणा यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की आपण कोणाच्या आमिषाला बळी पडायचं, कोणाच्या दबावाला बळी पडायचं, की आपण सामान्य जनतेला न्याय द्यायचं, हे आपण नक्की तुम्ही ठरवलं पाहिजे. कारण येणारी घटना ही तुमच्या आमच्यावर सगळ्यांवर, सगळ्यांच्या घरावर असू शकते. त्यामुळे आज सकाळची घटना आम्ही उरणला निषेध केला, उरण शहरामध्ये केला. तिथून निघत असताना गोकरविड्याच्या पुढे JNPT कॉलनीत जाणारा रस्ता आहे, त्या आतमध्ये मी गेलो, मला तिथे बोलावलं, तर तिथे सायकल चालवत होती एक मुलगी. ती सायकल चालवताना तिची आई, तिचे वडील हे सगळे दोघे सोबत मुलीला सायकल चालवायला रडत होती. मी विचारलं तुम्ही दोघे उभे आहात, तर म्हणे आता आमच्या कॉलनीला जरी कंपाऊंड असलं ती कॉलनी देखील सुरक्षित नाहीये. म्हणजे एवढा दबाव आज मोपाड्यात तर आपल्या कमर्शियल एरियाच्या वरती घर आहे, इथे कुठे कंपाऊंड नाहीये. म्हणजे नक्की या महिलांनी किंवा त्यांच्या हजबंड किंवा त्यांच्या घरातल्यांनी करायचं काय हा प्रश्न पडलाय. मी शिंदे सरकार किंवा हे सगळे अपयशी ठरलेच, परंतु आता पोलीस यंत्रणा तुम्हाला मी हात जोडून आमच्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो की आता सुरक्षा ही तुमच्या हातात आहे, ही कुठल्या सरकारच्या हातात राहिली नाही. त्यामुळे ही सुरक्षा तुम्ही नक्की जरूर नीट कराल आणि करा अशी महाविकास आघाडीच्या वतीनं आणि या सामाजिक संघटनांच्या वतीनं विनंती करतो. कारण आता काही मिनिटावर येऊन आम्हाला ठेपायचं नाहीये, हे आता पूर्णतः कायमचे दूर घालवायचे, त्यासाठी हे प्रयत्न तुम्ही आम्ही सगळे मिळून केले पाहिजे असं मला वाटतं. जर 3 वर्ष 8 महिन्याच्या मुलीवर ही घटना होत असेल तर पुन्हा मला वाटतं जन्मलेल्या बाळावर ही घटना येऊ नये, इथपर्यंत आता बोलायची वेळ आलेली आहे. त्यामुळे मला वाटतं किती वेळेला हात विनवणी करायची. यशस्वी शिंदे असतील, कोपरखैरण्याची घटना असेल, उलवे नोडमधील नावे गावातील घटना असेल आणि आज झालेली बदलापूरची घटना असेल आणि पेन दादरची घटना असेल, म्हणजे महाराष्ट्रात या घटना आम्ही कधी बघितल्या नाही. भारताच्या कानाकोपऱ्यात आम्ही एकदम टोकावर जिथे अतिरेकी हल्ले होतील इथे घटना बघितल्या, त्या दबावामुळे बघितल्या, पण तोच दबाव जर आज महाराष्ट्रात येत असेल तर हे कुठेतरी निंदनीय आहे. आणि एक जरूर शिंदे सरकार तुम्ही आपण हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आता तुमच्या आमच्या घरावर घटना यायची वाट बघायची का, की बाबा त्या नराधमांना भर चौकात फाशी द्यायची. ही मागणी आम्ही यशस्वी शिंदेजींच्या वेळी आम्ही केली आहे, परंतु त्याला 48 तासात जरूर पकडलं, परंतु त्याच्यावर अजून कोणतीही कारवाई केली नाही. मग ती कारवाई व्हायच्या नंतर या घटना झाल्या, मग या घटनेला तुम्ही जबाबदार धरायचे की त्या नराधमांना भर चौकात फाशी दिली नाही हे धरायचं, हे तुम्ही आता जरूर लक्षात ठेवलं पाहिजे. हा आमचा इशारा असेल की तुम्ही जर हे इशारे आमचे असेच समजत असाल तर पुढच्या वेळी या महिलाच आणि जनताच त्या नराधमांना भर चौकात फाशी दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.